सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार मानतो की आपण माझ्या प्रेस कॉन्फरन्सला हजर राहिला. वस्तुस्थिती आपल्याला सगळ्याला माहीत आहे. अक्कलकोट तालुक्यात सध्या ज्या प्रकारे राजकारणाची ढवळाढवळ चालू आहे, या संदर्भात माझ्या संदर्भात काही चुकाच्या वार्ता अक्कलकोट तालुक्यात पसरवल्या जातात, त्याचा खुलासा म्हणा किंवा इथल्या आपल्याला भेटून माझं जे काही म्हणणं आहे, मनोगत आहे, ते या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे. मी गेल्या 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब असतील, कैलासवासी सातलिंगप्पा म्हेत्रेसाहेब असतील, कैलासवासी महादेव पाटील साहेब असतील, माजी आमदार सिद्धारामजी म्हेत्रेसाहेब माजी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आजपर्यंत मी काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी काम केलं.